मी TP Waghmare, बुद्ध पहाट या कार्यक्रमाच्या आयोजक. तथागत भगवान बुद्धांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून दर वर्षीप्रमाणे याही वर्षी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम महाराष्ट्र बहुजन शिक्षक महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. बुद्धांचं तत्त्वज्ञान सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्व मानवजातीचं कल्याण व्हावं यासाठी तथागतांनी आपलं आयुष्य वेचलं आणि म्हणून जागतिक स्तरावर तथागत भगवान बुद्धांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. जयंतीच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये 12 मे 2025 सकाळी ठीक 5 वाजता कुसुम सभागृह, नांदेड येथे बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तमाम जनतेला मी विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवावी आणि बुद्धांचं तत्त्वज्ञान, बुद्धांचा विचार आणि प्रसार करण्यासाठी आपण त्यांचे विचार अवगत करावे. या कामी आपलं सगळ्यांचं सहकार्य असेल अशी अपेक्षा व्यक्त करून परत एकदा मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती बुद्धपाठ कार्यक्रमाचा आयोजक या नात्याने आपल्याला सर्वांना करतो. सर्वांना सप्रेम जय भीम.
बुद्धपाठमध्ये कोणते गायक येणार आहेत?
बुद्धपाठ या कार्यक्रमामध्ये राज्यस्तरावरील अनेक नामवंत गायिकांचा समावेश. यावर्षी चेतन चोपडे, औरंगाबाद या गायकांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते आपल्या गीतामधून तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांचा प्रसार करतील आणि सर्वांना या सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी देतील. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी विनंती मी आपल्याला करतो.